नमस्कार, आजच्या मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक नम्र विनंती आहे, जर तुम्हाला अशाच क्राईम स्टोरी ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा व एका Marathi माणसाला पुढे जाण्यासाठी मदत करा. सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी जेवण करून पंकज आणि सुरेखा शेतात कामाला लागले. सागर शेतात आले तेव्हा पंकज आणि सुरेखा काम करत असल्याचं पाहून त्यांना बरं वाटलं. दिवसभर ते शेतात थांबले आणि सायंकाळी घरी परतले. दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सागर पुन्हा शेतावर गेले. दिवसभर पंकज आणि सुरेखा सोबत काम केल्यानंतर घरी जाताना त्यांना दीड वर्षाचा मुलगा कार्तिकची आठवण आली. गेल्या दोन दिवसापासून कार्तिक दिसला नाही असा प्रश्न सागर यांनी पंकज बागुलला विचारला. तेव्हा पंकजने दिलेलं उत्तर सागर यांना गोलमाल वाटलं. म्हणून सागर यांनी आई सुरेखाला ती एकटी असताना कार्तिकबाबत विचारलं तर तिने दिलेलं उत्तरही सागरला पटलं नाही. दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सागर आपल्या शेताभोवती बांधाबांधावरून फेरफटका मारत होता. त्या फेरफटका मारत असताना त्याच्या शेतात शेताच्या एका बांधाला लागून मातीचा ढिगारा दिसला. तेव्हा त्यांना शंका आली. सागर गिरोसे यांनी त्या मातीच्या ढिगाऱ्याबाबत सुरेखा आणि पंकजला विचारलं. तेव्हा ते म्हणाले, आम्ही कामाला लागल्यापासून तो मातीचा ढिगारा आहे. हे उत्तर सागर यांना पटलं नाही, कारण दर पंधरा दिवसांनी संपूर्ण शेताला फेरफटका मारण्याची सवय सागरला आहे. पंकज आणि सुरेखा हे दोघे दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी सागर यांच्या शेतात कामाला आले होते. त्या दिवसा अगोदर म्हणजे दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी सागर यांनी आपल्या शेतावर चारही बाजूने फेरफटका मारला होता. यावेळी या मातीचा ढिगारा त्यांना दिसला नव्हता. त्या दिवशी सागर संध्याकाळी घरी गेला, पण त्याच्या डोक्यातून मातीच्या ढिगाऱ्याचा विषय काही केला जात नव्हता. दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी घर सोडल्यानंतर सागर यांनी सोनीनगर पोलीस स्टेशनमध्ये संपर्क साधला. तेथील पोलीस अधिकारी यांना त्यांनी घटनेची माहिती सांगितली. सागर गिरासे यांच्याकडून प्राथमिक माहिती घेतल्यानंतर पोलीस अधिकारी सचिन यांनी पंकज बागुल आणि सुरेखा सोनवणे यांच्याकडे विचारपूस केली. त्यावेळी त्यांनी आम्हाला त्या मातीच्या ढिगाऱ्याबाबत काहीच माहिती नसल्याचे सांगितले. त्यांनी कायद्याच्या चौकटीत पंचनामा करण्याच्या हेतूने नायब तहसीलदार व संबंधित वैद्यकीय अधिकारी यांच्या सक्षम पंच यांच्या उपस्थितीत सदर मातीच्या ढिगाऱ्याची माती उपसून वस्तुस्थिती जाणून घेण्याचा निर्णय घेतला. गावातील मजूर त्या ढिगाऱ्याची माती बाजूला करून खड्डा खोदत असताना पोलीस आणि इतरांची नजर चुकून पंकज बागुल यांनी तिथून पळ काढण्याचा प्रयत्न केला, पण चाणाक्ष पोलिसांमुळे पंकजला पळून जाणे साध्य झाले नाही. त्याच्या पळून जाण्याच्या प्रयत्नाने सागर आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन यांची शंका बळावली. दरम्यान तो खड्डा पूर्ण खोदून काढला. त्यामध्ये कुदलेल्या अवस्थेत लहान बालकाचा मृतदेह आढळून आला.
तो मृतदेह कार्तिकचा असल्याची कबुली पंकज बागुल आणि सुरेखा सोनवणे यांनी दिली. आपल्या लहानशा दीड वर्षाच्या मुलाचा खून का केला असेल या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Marathi चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धुळे जिल्ह्यातील सोनगीर पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहणारे सागर गिराचे हे लखमानी गावात राहतात. लामखानी शिवारात त्यांची शेती आहे. शेताची राखण करायला किंवा शेताची देखभाल करायला त्यांच्या शेतात सालगडी नव्हता. ते गेल्या काही दिवसापासून शेतमजुराच्या शोधात होते. हस्ते परहस्ते ते आपल्या शेतावर शेतमजूर हवा असा निरोप देत होते. दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी सागर हे आपल्या शेतात काम करत असताना त्या ठिकाणी एक जोडपं आलं. दोघे एकत्र आल्याने ते दोघे नवरा बायको असावेत असा त्यांचा तर्क होता. ते जोडपे त्यांच्याकडे शेतावर राखणदार अर्थात शेतमजूर म्हणून काम मागण्यास आलं होतं. सोपस्कर म्हणून त्यांनी त्या जोडप्याची प्राथमिक चौकशी करण्याचा प्रयत्न केला. ते दोघे एकत्र आले होते. शिवाय त्यांच्याजवळ एक अंदाजे दीड वर्षाचा बालक होता. साहजिकच ते नवरा बायको असावेत असं सागर यांना वाटलं. सागर यांनी आपल्या शेतावर या दोघांना कामावर ठेवायचे ठरवले, पण त्याआधी ओळख मागणे गरजेचे होते. म्हणून सागर यांनी त्यांना नाव, गाव, पत्ता विचारले असता त्यांनी आपले नाव पंकज आणि त्या महिलेचे नाव सुरेखा सोनवणे असं सांगितलं. सुरेखा सोनवणे ही विधवा आहे. तिच्या नवऱ्याचं नुकतेच निधन झालं असून तिला दीड वर्षाचा मुलगा आहे. अकस्मात गेल्याने सुरेखा एकटी पडली होती. तिच्यावर मुलाची जबाबदारी आली. इकडे पंकजला दारूचे व्यसन असल्याने त्याची बायको त्याला सोडून गेली. तो एकटाच होता. याच दरम्यान त्याची सुरेखाशी ओळख झाली. दोघांना एकमेकांच्या आधाराची गरज होती. दोघांनी एकत्र राहण्याचा व भविष्यात दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. रामी शिवारातील सागर गुलाबसिंग गिरासे यांना शेतमजुराची अर्थात सालदाराची गरज होती. हे लक्षात घेऊन पंकज बागुल आणि सुरेखा सोनवणे हे आपल्या कार्तिक नावाच्या दीड वर्षाच्या मुलाला घेऊन काम मागण्यासाठी सागर यांच्याकडे आले होते. काम मागण्यासाठी आलेल्या जोडप्यांची ओळख झाल्यानंतर सागर क्षणभर बुचकळ्यात पडले. व्यसनाधीन माणसावर भरवसा कसा ठेवणार? पण त्यांना आता मजुराची गरज होती. जबाबदारी टाकून बघू, जर विश्वास वाटला तर कायम करू, नाहीतर काढून टाकू, असा विचार करून सागर यांनी पंकज बागुल आणि सुरेखा सोनवणे यांना आपल्या शेतातील शेडमध्ये राहण्याची व्यवस्था केली व कामाला जुंपून दिले. दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी पंकज आणि सुरेखाने शेतात जाऊन काम केले. रात्री जागल्याची भूमिका साकारली. दुसऱ्या दिवशी दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी दिवसभर दोघांनी शेतात काम केले. त्यांच्या कामाने सागर समाधानी होते. दिवसभर शेतात थांबून सागर सायंकाळी घरी गेले. रात्री पंकज आपल्या सवयीनुसार दारू प्यायला. तोपर्यंत सुरेखाने स्वयंपाक करून ठेवला होता.
पंकज घरी येताच त्याला भूक लागल्याने त्याने सुरेखाला वाढायला सांगितले. त्यावेळी सुरेखा त्याच्या दीड वर्षाच्या कार्तिकला भरवत होती. कार्तिकचे जेवण होईपर्यंत पंकजला धीर नव्हता. माझ्यापेक्षा तुला कार्तिकची अधिक काळजी आहे असं म्हणत पंकजने सुरेखाला घाणेरडी शिवी दिली. त्याचा राग सुरेखाला आला. तिने सागरला फटकार शिवी दिली. दोघांचं कडाक्याचं भांडण झालं. कार्तिक हा या भांडणाचं कारण ठरलं म्हणून दारूच्या नशेतील पंकजने निरागस कार्तिकचे पाय धरून त्याला जमिनीवर आपटले. दीड वर्षाच्या निरागस कार्तिकच्या डोक्याला जबर मारहाण लागल्याने त्याचा जागीच मरण पावला. कार्तिकचा आवाज कायमचा बंद झाला. आता मात्र पंकजची नशा खाडकर उतरली. त्याला दरदरून घाम फुटला. सुरेखाने टाव फोडला. त्या निर्जन परिसरात मात्र तिचं रडणं ऐकायला कुणीच नव्हतं. रडून शांत झाल्यावर आता काय करायचं म्हणून सुरेखाने पंकजला प्रश्न विचारला. मी माफी मागतो, माझी चूक झाली, यापुढे अशी चूक होणार नाही. मालकाला म्हणजे सागरला हे कळता कामा नये, नाहीतर ते आपल्याला कामावरून काढून टाकतील, असं पंकज सुरेखाला समजावण्याच्या सुरात म्हणाला. मुलगा तर गमावून बसलो, शेतमालकाला कळालं तर कामही गमवावं लागेल, ही भीती सुरेखाला वाटली व तशी तिने पंकजला बोलून दाखवली. सुरेखाच्या भीतीचा आधार घेत पुरावा नष्ट करायचा म्हणजे कार्तिकचा दफनविधी उरकून टाकायचा प्रस्ताव पंकजने सुरेखासमोर ठेवला. सुरेखाजवळही दुसरा पर्याय नव्हता. कार्तिकच्या मृतदेहाचा दफनविधी आज नाही तर उद्या करावाच लागेल, पण काम गमावून बसण्यापेक्षा रातोरात कार्तिकचा दफनविधीचा एकमुखी निर्णय पंकज आणि सुरेखाने घेतला. शेतातील कुदळ, फावडं आणि पाटी घेऊन दोघे सागर याच्या शेताच्या बांधावर गेले. बांधाच्या कडेला त्या दोघांनी भल्ला मोठा खड्डा खणला आणि त्या खड्ड्यात कार्तिकचा मृतदेह ठेवून वरून माती लोटून दिली. पंकज बागुल आणि सुरेखा सोनवणे यांची कबुली जबाब शब्दबद्ध झाल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी कार्तिकच्या मृतदेहाचा आणि घटनास्थळाचा पंचनामा केला. सचिन यांनी निष्पाप कार्तिकचा तो मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी शासकीय जिल्हा रुग्णालय येथे पाठवला आणि शेतमालक सागर गिरासे यांच्या फिर्यादीवरून पंकज आणि सुरेखा यांच्या विरोधात निष्पाप कार्तिकचा खून केल्याचा गुन्हा दाखल करून त्या दोघांना अटक करण्यात आली आहे. अशाच नवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी आपल्या Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.